राज ठाकरेंनी भविष्यातील राजकारणाचे संकेत दिलेत का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आणि या पोस्टमधून राज ठाकरेंनी बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिलाय आणि त्यांना अभिवादन सुद्धा केलंय. राजकारणात थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी नसेल असंही राज ठाकरेंनी या पोस्टमध्ये नमूद केलंय आणि यासाठी राज ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंच्या लवचिक राजकारणाचा दाखला दिलाय. raj thackeray यांनी ही पोस्ट केलेली आहे सोशल मीडियावर आणि त्यातून त्यांनी लवचिक राजकारणाचे संकेत दिलेले आहेत. आपण एकदा नजर टाकूयात ग्राफिक्सवर. स्वर्गीय बाळासाहेबांची आज 100वी जयंती. इतिहासात जन्मशताब्दी वर्ष अनेकांची साजरी झाली आहेत आणि होतील देखील, पण एखादी व्यक्ती हयात नसताना देखील ती लोकांच्या स्मृतीमध्ये राहावी आणि त्या व्यक्तीनं आज देखील एखाद्या प्रांताच्या राजकारणाला आणि समाजकारणाला आकार देत राहावं हे दुर्मिळ. हे फक्त बहुधा बाळासाहेबांच्या बाबतीतच घडू शकतं आणि म्हणूनच बाळासाहेब यांच्या 100 वर्षांनीच काय तर द्विशतकी जन्मवर्षात सुद्धा लोकांच्या स्मरणात ते राहतील याची मला पूर्ण खात्री आहे. फक्त तेव्हा मात्र बाळासाहेबांचा स्मरण करणारा मराठी माणूस हा दुभंगलेला, खचलेला, पिचलेला आणि अन्याय मुकाट्यानं सहन करणारा नसावा. आज निष्ठा सहज विकल्या जात आहेत, तत्व सहज फेकून दिली जात आहेत आणि राजकारण हे पूर्ण व्यवहारी झालंय. आज राजकारणातलं यश हे कुठले मुद्दे ऐरणीवर आणले, प्रांतिक भाषिक अस्मिता किती धगधगती ठेवली यापेक्षा निवडणुकीच्या राजकारणात किती यश मिळालं आणि त्यासाठी काय क्लुप्त्या वापरल्या यावर मोजलं जातं. बाळासाहेबांच्या काळात या असल्या अपेक्षांच्या फुटपट्ट्या नव्हत्या आणि असत्या तरी त्या त्यांनी झुगारून दिल्या असत्या. त्यांना स्वतःला सत्तेचं अप्रूप नव्हतं, पण सामान्य कार्यकर्त्याला सत्तेच्या पदावर बसवण्याचं समाधान मात्र त्यांना मिळालं. राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना पण लवचिक भूमिका घ्यावी लागली म्हणून त्यांचं मराठी माणसांवरचं प्रेम हे तसूभर कमी झालं नाही, उलट ते अधिकच दृढ होत गेलं. हे संस्कार आमच्यावर आहेत. मी एक शब्द आज पुन्हा देतो की आरपार बदललेल्या राजकारणात कधीतरी थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी कधीही नसेल. स्वर्गीय बाळासाहेबांच्या स्मृतीस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं विनम्र अभिवादन, अशी पोस्ट त्यांनी केलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडे. मनश्री, raj thackeray यांची आजची ही पोस्ट जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं बाळासाहेब ठाकरे यांच्या अतिशय महत्त्वाची आहे. राजकारणामध्ये लवचिकता किती गरजेची आहे याचा दाखला देत त्यांनी या संदर्भात संकेत दिलेत.
नक्कीच लवचिकता किती महत्त्वाची आहे हे सांगतानाच raj thackeray आपल्या आगामी लवचिकतेचे संकेतच देत आहेत. ते सरळ सरळ म्हणतायत की जर या बदलणाऱ्या राजकारणामध्ये जर मी थोडीफार लवचिक भूमिका घेतली तरी सुद्धा ती मराठी माणसांची प्रतारणा करणारी नसेल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे सांगताना ते असंही सांगतायत की बाळासाहेबांनी सुद्धा इतिहासामध्ये अशी लवचिक भूमिका घेतलेली होती, त्याच्यामुळे बाळासाहेबांनी ती भूमिका कशा पद्धतीने घेतली, कशा पद्धतीने निभावली, त्याचे परिणाम नंतर काय झाले, त्याची फळं चांगल्या रीतीने मराठी माणसांना मिळाली का, याचाही दाखला raj thackeray आपल्या या संबंध पोस्टमधनं देत आहेत. एकंदरीतच KDMC मध्ये जे 2 दिवसांपासून आपण राजकारण बघतो आहोत की KDMC मधल्या सत्ता स्थापनेमध्ये जी काही लवचिक भूमिका मनसेने घेतलेली आहे त्याचं समर्थन कुठे ना कुठे raj thackeray आपल्या या सोशल मीडियावरच्या पोस्टच्या माध्यमातून करतायत का अशी सध्या चर्चा आहे. आणि इतकंच नाही तर आगामी भविष्यकाळातली लवचिक भूमिका सुद्धा raj thackeray कदाचित त्याचे संकेत देत आहेत, कारण मुंबई महापालिकेमध्ये जर सत्ता स्थापनाची वेगवेगळी समीकरणं पुढे येत असतील तर या वेगवेगळ्या समीकरणांमध्ये राज ठाकरेंचं मनसेचं स्थान नेमकं कुठलं असेल आणि कशा पद्धतीने ते लवचिक असू शकेल याचे संकेत सध्याच्या या त्यांच्या पोस्टमधनं बघायला मिळतात. ही लवचिकता केवळ महापालिकेच्या सत्ता समीकरणांपुरतीच मर्यादित नाहीये, तर इथून पुढे मनसेच्या आणि राज ठाकरेंच्या एकंदरीत राजकीय वाटचालीच्या लवचिकतेचे संकेत raj thackeray आज आपल्याला देताना बघायला मिळत आहेत. आज षण्मुखानंदमध्ये uddhav thackeray, raj thackeray जेव्हा एकाच व्यासपीठावर येतील जन्मशताब्दी वर्षानिमित्त, अर्थातच ठाकरेंचे हे वेगवेगळ्या पद्धतीने राजकारण करणारे दोन वेगळे वारसदार हे एकाच व्यासपीठावर जेव्हा येतील तेव्हा ते या लवचिकतेबद्दल अधिक भाष्य करतायत का हे बघणं अधिक महत्त्वाचं आहे. कारण ही लवचिकता नेमकी कोणत्या पॅरामीटर्समध्ये बसवली जाते, नेमक्या कोणत्या व्याख्येमध्ये ही लवचिकता बसवू पाहतायत raj thackeray हे स्पष्ट होणं अद्याप बाकी आहे. केवळ महापालिका निवडणूकच नाही तर इथून पुढे राज्याची जी राजकारणाची समीकरणं आहेत, देशपातळीवरची राजकारणाची समीकरणं आहेत, त्यामध्ये raj thackeray नेमकी कशा पद्धतीने भूमिका घेत आहेत, कारण आजपर्यंत राज ठाकरेंनी एकदा नाही अनेकदा भूमिका वेगवेगळ्या प्रसंगी आपल्या वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत. मात्र अंडरलाईन त्यांनी नेहमी एकच केलेली आहे, एकच गोष्ट कायम ते अधोरेखित करत आलेले आहेत, त्या म्हणजे मी ज्या काही भूमिका घेतलेल्या आहेत त्या केवळ महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या हितासाठी घेतलेल्या आहेत, व्यापक हिंदुत्वासाठी घेतलेल्या आहेत आणि आजही त्यांच्या पोस्टमधला हा सूर कायम आहे. त्याच्यामुळे इथून पुढे जरी लवचिक भूमिका राज ठाकरेंची दिसली तरी सुद्धा ती मराठी माणसांची प्रतारणा करणारी नसेल तर ती मराठी माणसांसाठीच असेल असं राज ठाकरेंनी आपल्या या पोस्टमधून म्हटलंय. अर्थातच या पोस्टच्या वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया उमटायला आता सुरुवात झाली आहे.
अगदी मनीषा, जसं तू म्हणाली आहेस तसंच अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे लवचिकतेसंदर्भात. ते आज आजच्या या महत्त्वाच्या सोहळ्यामध्ये काही भाष्य करतात का आणि त्यावर uddhav thackeray यांची काय प्रतिक्रिया असते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.